आणि विद्यार्थ्याच्या पालकांना अस्वस्थ करणारी घटना बीडमध्ये घडली. बीडमधील उमाकिरण शैक्षणिक संकुलात शिक्षक vijay pawar, तोष खाटोकर या दोघांच्या अडचणीत मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचे दिसते आहे. मुलींसोबत अश्लील चाळे करणाऱ्या vijay pawarचे विविध प्रकारची प्रकरणं समोर येत आहेत. रंगेल vijay pawar याने टॅक्स वाचवण्यासाठी चक्क शासनाची फसवणूक केली आहे, तर गुन्ह्यात सहकारी असलेल्या prashant khatokkarला स्वतंत्र क्लासेसचा मालक केल्याचे समोर आले आहे. शिक्षकांच्या हजेरीपट, रजेच्या नोंदी आणि विद्यार्थ्यांच्या संदर्भात आवक जावक किंवा पालकांच्या नातेवाईकांच्या भेटीगाठीबाबत नोंदी असलेले रजिस्टर रेकॉर्ड ठेवले नसल्याचे तपासात समोर आले आहे. बीड पोलिसांनी या प्रकरणी कसून तपास करण्यास सुरुवात केली असून आतापर्यंत 30 जणांचे जबाब नोंदवण्यात आले आहेत. पोलिसांनी आतापर्यंत prashant khatokkarची दुचाकी आणि दोघांचेही मोबाईल, टॅब, लॅपटॉप जप्त केले आहेत. सीसीटीव्ही फुटेज हस्तगत करण्यासाठी शैक्षणिक संकुलात पाहणी केली असता केवळ 20 दिवसांचे फुटेज मिळून आले असून अभ्यासिकेतील क्लासेसमधील सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेतले आहेत, तर इतर डेटा रिकव्हर करण्यासाठी डीव्हीआर ताब्यात घेऊन फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आले आहेत. vijay pawar हा शैक्षणिक क्षेत्रात फार मुरब्बी असल्याने कशा प्रकारे शासनाच्या निधीचा गैरप्रकार करून वापरता येईल याची पुरेपूर माहिती त्याला आहे. त्यामुळे पोलीस पवार व त्याचा साथीदार prashant khatokar यांच्या उत्पन्नाचे स्रोत काय आहे याची सखोल माहिती घेत आहेत. दरम्यान या प्रकरणात पीडितेने दिलेल्या जबाब पोलिसांनी नोंदवल्याची माहिती आहे. त्यामुळे आता पोलीस दोन्ही आरोपी शिक्षकांना सोबत घेऊन घटनेचे रिक्रिएशन करण्याची तयारी करत असल्याचे.